तर भाकरी तर आपण नेहमीच बनवतो, पण आज मी थोडी वेगळ्या पद्धतीची भाकरी बनवून बघितली आणि खूप छान झाली होती ही चवीला. ही भाकरी मस्तपैकी वांग्याचं भरीत असो किंवा टोमॅटोचं भरीत, आलूचं भरीत किंवा कुठलीही चटणी असो, याबरोबर खूप छान लागते आणि मला पण खूप आवडली होती ही भाकरी बनवल्यावर. तर ही भाकरी बनवण्यासाठी इथे मी साधारण एक ते दीड कप पाणी घेतलेलं आहे. पाणी उकळीला ठेवायचं आहे आपल्याला, उकळी काढून घ्यायची आहे पाण्याची. त्यानंतर इथे मी एक ते दोन वाटी साधारण ज्वारीचं पीठ घेतलं. यामध्ये तुम्ही कणिकसुद्धा ॲड करू शकता, म्हणजे गव्हाचा आटा. त्यामध्ये मी अर्धा चमचा ओवा टाकून घेतला, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर एक चमचा तीळ टाकून घ्यायचे आणि काळे मिरे थोडे मी क्रश करून घेतले आणि ते टाकले पाव चमचा, साधारण पाव चमचा ते अर्धा चमचा टाकू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ, तर चवीनुसार नाही म्हणतायत तर मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि इकडे पाण्याला उकळीसुद्धा आलेली आहे. तर आता मी हे अगोदर मिक्स करून घेते चमच्याने व्यवस्थित, म्हणजे आपल्याला व्यवस्थित ते मळून घेताना सगळीकडे लागेल. तर त्यानंतर इथे मी जे उकळलेलं पाणी आहे ते यामध्ये टाकून घेतलं, अंदाजानं टाकलं, खूप जास्त पातळ पण नाही झालं पाहिजे आणि खूप जास्त घट्ट पण नाही झालं पाहिजे. पण घट्ट झालं तर चालेल, आपल्याला परत पाणी त्याला लावून मळ मळून घेता येईल तो गोळा, पण पातळ झालं तर आपल्याला डोसेच बनवावे लागेल. म्हणून मग मी थोडं थोडं करून पाणी टाकून घेतलं एक अंदाजानुसार की याला इतकं पाणी लागेल याचा गोळा बनण्यासाठी. आणि हे पाणी खूप गरम आहे, त्यामुळे चमच्यानीच असं त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं, कारण आपल्या हाताला चटका लागू शकते खूप गरम असल्यामुळं. आणि हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं, चमच्याचं पण काढून घेतलं आणि नंतर हे आपल्याला आता झाकून ठेवायचं आहे. साधारण दहा बारा मिनिटासाठी व्यवस्थित असं झाकून ठेवायचं. नाही झाकून ठेवलं तरी पण चालते, पण वाफेनं छान ते सॉफ्ट होते म्हणून ते झाकून ठेवलं होतं मी. आणि दहा मिनिटानंतर उघडलं तर व्यवस्थित हाताला सहन होईल इतकं ते गरम आहे, खूप जास्त थंड नाही. आणि नंतर मग यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकली बारीक कापून आणि हे व्यवस्थित असा याचा गोळा बनवून घेतला. थोडासा कोरडा वाटला तर जे मी बा पाणी शिल्लक ठेवलं होतं, उकळी काढून घेतलेलं जे पाणी होतं ते थोडं शिल्लक होतं बाजूला, तेच पाणी इथे वापरायचं आहे आपल्याला, म्हणून उकळीला ठेवताना थोडं जास्तच झालं तरी चालते. तर तेच पाणी मी यामधलं थोडंसं घेतलं आणि सॉफ्ट करून घेतला गोळा, थोडा मला ड्राय वाटला होता तर. आणि खूप जास्त सॉफ्टही नाही करायचा की आपल्याला भाकरी व्यवस्थित जम जमली पाहिजे. आणि भाकरी बनवताना नेहमी उकडीचं पाणी वापरायचं, जेणेकरून त्याला साईडने क्रॅक्स पडत नाही, यासाठीच आपल्याला उकडीचं पाणी वापरायचं असते. व्यवस्थित हा गोळा करून घेतला तयार आणि याची एक छोटी लाटी घेऊन किंवा छोटा गोळा घेऊन मी त्याची भाकर लाटून घेतली. भाकर अगदी पातळ पातळ लाटल्या होत्या मी, म्हणजे चपातीपेक्षा थोडी जाड, पण पराठ्यांपेक्षा किंवा नॉर्मल भाकरी बनवतो आपण त्यापेक्षा पातळच भाकर ही होती. अगदी म्हणजे पोळीसारख्याच आपल्याला वाटत होत्या त्या भाकरी.
आता बघू शकता इत याची थिकनेस एवढी ठेवली मी आणि गरमागरम तव्यावर मस्त ही भाकरी आपल्याला शेकून घ्यायची आहे. तवा जर व्यवस्थित गरम असला तर लवकर लवकर ही भाकरी होते, त्याला चटका व्यवस्थित लागतो आणि मस्तपैकी अशी ही भाकरी फुलत नाही जास्त. जसं चपाती आपली छान टम्म फुगून होते तयार, तशी ही भाकरी फुगत नाही. म्हणजे भाक ज्वारीचं पीठ असल्यामुळं जास्त ती फुगत नाही. मी मस्त या फ्लेमवर अशी ती भाजून घेतली आणि त्याचा थोडा भाकरी भाकरी म्हटलं तर जळतेच, तर थोडा तो जळलेला भाग काढून घेण्याचा प्रयत्न केला. आणि गरमागरम भाकरीबरोबर हे तूप लावायला अजिबात विसरू नका, त्याने सॉफ्ट राहते भाकरी, मस्त एक त्याला फ्लेवरसुद्धा येतो आणि व्यवस्थित अशी दिवसभर राहते. आणि दुस दोन भाकरी बनवून घेतल्या तर दोन्ही भाकरीला मी असं तूप लावून घेतलं. तूप किंवा तेल तुम्ही लावू शकता आणि मस्त हे गरमागरम भाजीबरोबर सर्व करायची. मी वांग्याची भाजी बनवली होती यासोबत, तर आलू वांग्याची भाजी तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर वगैरेही सर्व करू शकता. आणि अशी भाकरी म्हणजे साधीच सिंपल भाकरी खाण्यापेक्षा अशी भाकरी बनवून खाल्ली तरी पण खूप छान लागते. नक्कीच बनवून बघा, कशी झाली तेही सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.